मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
आम्ही जेजुरीहून आलो.
तुम्ही जेजुरून आले, कसं ओळखायचं?
आम्ही जेजुरीचं गीत गातो.
हा का?
या कोट या या खंडोबारायाचं येडमाय लागल मुरळीला, लागल मुरळीला, येडमाय लागल वाघ्याला.
खंडोबारायाचं वेळ काय लागलं मुरळीला,
या खंडोबारायाचं येडमाय लागल मुरळीला, लागल मुरळीला, येडमाय लागल वाघ्याला.
खंडोबारायाचं वेळ काय लागलं मुरळीला, लागलं मुरळीला ग बाई लागलं वाघ्याला.
जेजुरीचा खंडेराया हो राया, येतो भक्ताला ताराया ताराया.
येतो भक्ताला ताराया ताराया, तो भक्ताला ताराया ताराया.
तिथं येतील आया बाया हो बाया, तिथं देवाचं गुण गाया हो गाया,
देवाचा गुण गाया गुण गाया.
गाया हो गाया. पावऱ्या नवसाला खंडेराया, पावऱ्या नवसाला, पावऱ्या नवसाला खंडेराया, पावऱ्या नवसाला, खंडोबारायाचं येडमाय लागल वाघ्याला, लागल वाघ्याला, येडमाय लागल मुरळीला.
खंडोबारायाचं वेळ काय लागेल मुरळीला, लागेल मुरळीला व माय लागेल वाघ्याला.
आता पटली का खूण?
आता अजून दुसरं काय येते?
आम्ही समाजामध्ये जाणार, समाजामध्ये नाव विचारणार, ते नाव आम्ही तुम्हाला सांगणार आणि ते तुम्ही आम्हाला सांगायचे.
जाणार, नाव विचारणार, सांगणार. या मंडळीची कृपा असली तर. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी हो. हरिभाऊच्या नावानं, हरिभाऊच्या नावानं केलं एकशे एक रुपयाचं दान. शिवगर्जना गणेश मंडळाच्या साक्षीनं दिलं एकशे एक रुपयाचं दान. त्याचा बाप पुण्यवान, त्याचा ज्येष्ठ करते दान. सखाराम भाऊच्या नावानं, सखाराम भाऊच्या नावानं केलं एकशे एक रुपयाचं दान. त्याचा बाप पुण्यवान, त्याचा ज्येष्ठ करते दान. रुस्तम भाऊच्या नावानं राऊत भाऊच्या नावा गावाचं नाव काय म्हणलं? शिंगी नाला. त्या ठिकाणी ज्यांच्यामुळे मला इथे येण्याचा योग आला तसे आमचे लहान बंधू जगन महाराज घेतले. ज्ञानेश्वर भाऊच्या नावानं केलं एकशे एक रुपयाचं दान. आळंदी ते पंढरपूरच्या वारीमध्ये अनेक वर्षापासून संबंध, पण मी त्यांना पहिलेच म्हणायचा बुवा मी मराठवाड्यात कार्यक्रम करत नाही, कारण मराठवाड्यात गुणी भरपूर आहे पण अवगुणी जास्त आहे.